मी अनिरुद्ध चंद्रकांतराव देशपांडे, राहणार नानखेडा, जिल्हा परभणी.
बरं, आज दिनांक आहे 6 जानेवारी 2026.
6 तारीख.
या ठिकाणी आपण आंब्याच्या बागेमध्ये आहेत आपल्या.
हो.
आता आपले आंब्याचे किती झाडं आहेत?
200 झाड आहेत.
200. आता या ठिकाणी आपण याला ग्रीन प्लॅनेटची जी ट्रीटमेंट वापरली होती, ते काय काय दिलं होतं?
हो. ते भूमी पॉवर एक दिलं होतं, ग्रीन प्लॅनेट आणि हे ब्लूम.
हे 50 किलोचा प्रोम आणि पोटॅश हे जमिनीमध्ये दिलेले आहे.
हो. प्रोम. हां, पोटॅश. जमिनीत दिलं होतं.
आणि फवारणीमध्ये
फवारणीत ब्लूम एक दिलं होतं आणि power Plant
FC powder.
FC powder दिलं.
FC powder.
हां, आता याचा वापर केल्यामुळे तुम्हाला याचा काय फरक वाटतंय?
ह्यांचा पावर केल्यामुळे ह्याच्यात जे हे झाले, फुलधारणा आहे ही सगळ्यात व्यवस्थित आलेली आहे.
हां, बरं, तर हे वापर करण्याच्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
ह्याच्यात पहिले सगळे झाडं खराब होत होते, पानं पण करपत होते.
ठोंबरे साहेब प्लॉट काढणार ते
हां,
म्हणजे नवीन पालवी आल्यानंतर ती करपत आणि तिला फूल पण लागत नव्हतं.
नवीन पालवी आली, करपत होती. हां, फुल फुल लागत नव्हतं, काय नाही. मग हे जेव्हापासून ग्रीन प्लॅनेटचे आपण हे करायलो, फवारायलो,
म्हणजे कारणाचे
हां,
त्याच्यामुळं या मागच्या वर्षीपासून जरा याचा रिझल्ट आला,
हे वापरानं तुम्ही समाधानी आहेत?
समाधानी.
बरं, आता आपले जे 200 झाड आहेत तर यावर्षी 200पैकी किती झाडं फुटलेले आहेत?
हां,
समजेच फुटले.
हे जवळजवळ 190 झाडं फुटलेले, 10 झाडं समजा फुटले नाहीत.
हॅलो महाराज, बोला महाराज.
बरं, आपण जे समजा छोटे वगैरे काही लावलेले आहेत तेच फक्त फुटले नाही, बाकी सगळे नवीन.
हां, फुटले नाही, बाकी सगळे फुटले.
आता आता हे पूर्ण झाड इथं फुटलेले आहेत.
बरं, थोडा वेळ तिथे आम्ही शूटिंग घेऊ लागलो तिथं.
हो.
हो.
आता पाठीमागं बघितलं सगळीकडे कुठल्या जरी साईडला बघितलं तर पूर्ण झाडं फुलावर आलेलं आहे.
हां, हो.
पाहा ठोंबरे, हे झाड पा ठोंबरे.
आता या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण झाडाला फुलं आलेलं आहे.
हे
आता ह्या छोट्या झाडाला पण आलेलं आहे.
छोट्या छोट्या झाडालाही आले.
बरं बरं. आणि इकडं जर बघितलं आता आता सगळ्या झाडांना फुलवारा सारखा आलेला आहे,
सारखे ठोंबरे साहेब, सारखे झाड आहेत पहा.
हो
इकडे ठोंबरे, पहा हे झाड.
सगळ्या झाडांना आलेला आहे.
हो
आता असं आता इथं जे थोडंसं कमी दिसतं, इथं पण सुरू झालेलं आहे.
हो, इथे सुरू झाला नाही आता,
म्हणजे असा फुलवारा नाही असं कुठलंही झाड नाही.
कोणचंच नाही.
लांबून आपल्याला वाटतंय पण जवळ गेलं की आपल्या प्रत्येक सर्व झाडाला फुलवारा आहेच.
हो, जवळ गेले तर फुलोरा आहेच. हो
इथं पण तसंच आहे.
हो,
आता या झाडाला वाटत होतं पण याला पण फुलवारा आहे.
याला पण आहे, थोडं उशीर होईल पण येईल ते.
नाही आहे, या बाजूला बघा ना किती भरपूर आहे.
हो, या
जवळपास सगळीच बाग आपली फुलवाऱ्यानं फुलून गेलेली आहे.
फुलोरा. हो
बरे, ग्रीन प्लॅनेटचे जे प्रोडक्ट आहेत हे आंबा बागायतदार शेतकऱ्याने वापरावं का?
हां, हो, 100% वापरावा, ह्याचा रिझल्ट आहे आणि फायदा पण आहे.
बरं,
कारण की एका आंब्याचं वजन हे फवारल्या म्हणजे औषध हे केल्यामुळं 600 ग्रॅमचा एक आंबा तयार झाला होता.
मागच्या वेळेस आपला भरला होता, आपण काट्यावर टाकून वजन केलं.
मागच्या वर्षी एक भरला, काट्यावर टाकून वजन केलं होतं, 600 ग्रॅमचा एक आंबा निघाला.
बरं, आता हे तोर जे आलेला आहे याची लांबी किती आहे? आता खालचं जे आपण बघितलं, आता दाखवा बरं थोडंसं हात लावून.
मोरे पहा हे.
आता हे जे तोराची लांबी जी किती किती असेल?
ती अर्धा अर्धा 1.5 फूट, 1.5 फूट.
नाही, 1.5 फुटापेक्षा जास्त असेल. असं हात जर लावला, आता थोडंसं अलीकडे येऊन असं मोजलं तर तुमच्या हाताच्या कुठपर्यंत जाते बघा,
हो हां, हो, हे काय 1.5
ठोंबरे साहेब हे पहा ना.
1.5 फुटापेक्षा जास्त आहे.
फूट. हो हो
अरे हे पण फुलवारा भरपूर आलेला आहे.
हां, हो,
तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतोय. आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात त्याबद्दल नागनाथ एंटरप्राइजेस नवा मोंढा परभणीतर्फे मी आपले धन्यवाद करतो.
धन्यवाद.
राम राम.
धन्यवाद. राम राम.